काल खूप जास्त पाऊस आला बघा आणि हे पाणी मी झाडांना वापरत असते आता. आणि इथे बघा पाऊस आला आणि एकीकडे सकाळी सकाळी छान अशी सूर्यदेवतेनं सुद्धा दर्शन दिलेलं आहे, समोर दाखवते. आणि नंतर माहीत आहे का लगेच दुपारी पण पाऊस आला आज बघा, अशा पद्धतीने छान असं उजडलं होतं सगळीकडे. आणि आज मी आहे ना पाच वाजताच साड्यांना पिको करायला लागली होती, कारण मला पिको फॉल करायच्या माहीत आहे का, त्या नऊ साड्या आल्या, तो तो व्हिडिओ मी बनवलेलाच आहे. सोबत आमच्या पण साड्या आहे पाच, त्याच्यामुळं त्या पण साड्या करायच्या होत्या, कारण ताईला वगैरे सुद्धा लग्नाला जायचं होतं. आणि सकाळी सकाळी तेच काम करत होते मी आणि करता करता कसा वेळ निघून गेला तोही सुद्धा कळला नाही. समोर दाखवते मी, रेड कलरचा रील असल्यामुळे मी माहिती आहे का त्या आलेल्या साड्या राहू दिल्या आणि लाल कलरचं जे काही साड्या होत्या ना आमच्या त्या करून घेतल्या सकाळी सकाळी. आणि काम लवकर झालं ना तर मला आज इतकं खूप छान वाटते, कारण कसं असते माहिती आहे का, आपल्याला जे काम करायचं आहे आणि ते काम व्यवस्थित झालं, वेळेवर झालं की आपल्याला दिवसभर रिलॅक्स असं वाटत असते. आणि तसंच मला वेळेत कामं झाल्यामुळे छान वाटलं. आणि आज बुधवार असल्यामुळे भाज्यासुद्धा घ्यायला लागल्या. पिको खूप छान येते या साड्यावर एकसारखा ह्या शिलाई मशीनवर. नंतर बघा सगळीकडे सु सुकलेले पानं पडले होते, असा छान पिकोसुद्धा झाला आणि फॉलसुद्धा लावला. या मशीनला बघा अशा पद्धतीने इथं पायडल आहे, थोडंसं दाबलं की छान शिलाई.